जिल्हाभरात गेल्या काही दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नद्यांनी देखील धोक्याची पातळी ओलांडली. यामुळे राहाता तालुक्यात मोठ्या प्रमाणात शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून सोयाबीन, कापूस, मका, ऊस, फळबागा, कांदा, भाजीपाला यासह जवळपास सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी पूर्णतः हतबल झालेत. या परिस्थितीची गांभीर्यानं दखल घेत जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे अस्तगाव परिसरातील प्रत्यक्ष बाधित भागात दाखल झाले. त्यांनी थेट नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. पिकं आता मुळासकट नष्ट झाली आहेत. गाळ साचल्यानं पुढील हंगामाची शेतीही धोक्यात येण्याची शक्यता आहे. म्हणून पालकमंत्र्यांनी प्रशासनाला तातडीनं सरसकट पंचनामे करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. कोणताही शेतकरी वंचित राहू नये याबद्दल खबरदारी घेण्याचे आदेश देखील त्यांनी प्रशासनाला दिले. शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित मदत पोहोचावी, नुकसानग्रस्तांना दिलासा मिळावा यासाठी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. याचबरोबर विमा कंपन्यांशी समन्वय साधून शेतकऱ्यांना थेट नुकसान भरपाई मिळावी यासाठीही स्पष्ट सूचना देण्यात आल्या. पंचनामे वेळेत पूर्ण करण्यासाठी तहसीलदार, तलाठी आणि कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना गतीनं काम करण्याचे आदेश देण्यात आले.
नाही, परिस्थिती एवढी गंभीर आहे आता, त्यामुळे बहुतेक क्षेत्र आता नापिकी झालेलं आहे. त्यामुळे आता सरसकट पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत. कोणी सुटलं पंचनाम्यामधून कोणी सुटणार नाही, कोणी मदतीपासून वंचित राहणार नाही, हीच आता या सूचना आपण सध्या सगळ्या सरळ दिलेल्या आहेत.
आणि अतिक्रमणासंदर्भात ओढ्या नाल्यावरती जे अतिक्रमण आहे, आपण दोन हजार बावीसमध्येच तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले होते अतिक्रमण काढण्याचे, त्यात कुठंतरी राहिले का कमी असे?
काय नाही, काही ठिकाणी राहिले, पण आता लोकांची मानसिकता झालेली आहे. एवढ्या मोठ्या पाण्याचा प्रलय झाल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की अतिक्रमण अतिक्रमण काढणं किती गरजेचं आहे. आणि ते आता मोठी मोहीम आम्ही जिल्हाभरात हाता जिल्हाभरामध्ये हातात घेतो.
दरम्यान शेतकरी बांधावर झालेल्या या पाहणीत शेतकऱ्यांनी आपल्या अडचणी मांडताना प्रशासनानं तातडीनं मदतीची अंमलबजावणी करावी अशी मागणी केली आहे. पालकमंत्र्यांच्या भेटीमुळे शेतकऱ्यांना मानसिक आधार मिळाला आहे. दसरा आणि दीपावली सण काही दिवसांवर येऊन ठेपले आहेत, म्हणून शेतकऱ्यांची तातडीच्या मिळणाऱ्या मदतीकडे नजर लागली आहे. ओढ्या नाल्यावरील अतिक्रमणाबाबत गंभीर दखल घेत लवकरच यावर उपाय काढला जाणार असल्याचं पालकमंत्र्यांनी आश्वासित केलं. अस्तगाव भागातील काही महिलांच्या घरात पाणी शिरल्यानं त्यांनी देखील पालकमंत्र्यांसमोर आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली जाणार असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. यावेळी प्रांताधिकारी माणिक आहेर, तहसीलदार अमोल मोरे, गटविकास अधिकारी विवेक गुंड, कृषी अधिकारी आबासाहेब भोरे, उपअभियंता मयूर मुणोत, शिक्षण विस्तार अधिकारी पावसे, सर्कल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, गावातील सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, बाधित शेतकरी, महिला आणि कार्यकर्ते उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.